येत्या पंधरा तारखेला संत एकनाथ कारखान्यावर जे काही भूमिपूजन होणार आहे त्या बाबतीतचा पोलखोल करण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी आयोजित केली होती तर त्याच्या सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की जे काही प्रकल्पाचे भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे या भूमिपूजनाचा कुठल्याही प्रकारच्या परवानग्या नाही आहेत पहिली गोष्ट हा कारखाना पूर्ण कर्जाच्या खाई गेलेला आहे आणि अठ्ठावन्न कोटी लॅबिलिटी घेऊन सचिन गाय कंपनीने हा अकरा वर्षापूर्वी हा कारखाना चालवायला घेतलेला आहे ते कर्ज फेडायचं तर राहिलं बाजूला पण आज संत एकनाथच्या नवीन प्रकल्पाचे भूमिपूजन या ठिकाणी होत आहे याला माझा प्रकरेने या गोष्टीला विरोध आहे कारण हे कुठल्याही गोष्टीचं कर्ज मंजूर नाही त्याच्या परवानग्या नसताना सुद्धा हे भूमिपूजन होतं आहे हे भूमिपूजन करण्यामागचा उद्देश फक्त आता विधानसभा निवडणुका लागणार आहे प्रवेश सोहळाला आमच्या त्याला सचिन गाळ चेअरमनला शुभेच्छा आहेत त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही प्रवेशाबद्दल पण हे कारखाना कर्जाच्या खाईत असताना हे भूमिपूजन करणं आणि या प्रकारचं सभासदांना पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एक चुकीचा चुकीची माहिती देऊन हा कार्यक्रम घडवणं तर याच्यासाठी हा पोलखोल आज या निमित्तानं मी पत्रकार परिषद घेऊन केलेली आहे आणि हा स्वतः वैयक्तिक कर्ज म्हणजे थकबाकीदार आहे त्याच्यानंतर आर जी डीमध्ये यांच्या विरोधात त्यांच्या पदाला आणि संचालक पदालावर टांगते तलवार आहे त्याच्या महिन्यात दीड महिन्यात त्याचासुद्धा निकाल लागणार आहे ते त्या पदावर मला शंभर टक्के गॅरांनी त्या पदावर सुद्धा ते राहण्यास पात्र राहणार नाही आणि हे सगळं असताना हा खाटाटोप करतायत शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत आणि ह्या कार्यक्रमाला मी आणि माझ्यासोबत चार ते पाच संचालक मी काही जाणार नाही आहे मी भाजपचा कार्यकर्ता आहे आणि भाजपचा पदाधिकारी असल्यामुळे त्या सुद्धा मी काही जाणार नाही कारखान्यावर किती कर्ज आहे कारखान्यावर अठ्ठावन्न कोटीचं कर्जाची लॅबिलिटी घेऊन हा कारखाना सचिन गाय कंपनीने चालवायला घेतला होता आणि ते फेडायचं तर लांबच राहिलं ला। पण अजून नवीन प्रकल्प करायचे आणि त्याच्यासाठी कर्ज कोण देणार हा प्रामुख्याने उद्देश आहे आणि संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठराव पण नाही आहे ना ने? नवीन प्रकल्प करण्यासाठी कुठं प्रकरण दाखल केलेलं नाही कुठल्याही प्रकारचं काहीही कागदपत्र काहीही नाही नाही ते आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करीत आहे पण याच्यापूर्वी तुम्ही का, का ते भूमिका घेतली नाही आता ते, ते प्रवेश करता त्याच वेळेस नेमकं त्याच वेळेस करा मी त्यांच्या प्रवेशाला माझा विरोध नाही त्यांना उलट मी शुभेच्छा देतोय पण हे भूमिपूजन करतायत ना ज्या प्रकल्पाच्या परवानग्या नाही ज्या प्रकल्पाला कर्ज मंजूर नाही तर त्याला मी संचालक आणि माझे चेअरमन या आता माझं माझा विरोध करणे माझं कर्तव्य आहे उद्या हा कारखाना माझ्या आजोबा कैलासवासी पंढरपूर पाटील यांनी स्थापन केलेला कारखाना आहे त्याच्यावर पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य शेतकऱ्यांचं काय म्हणणं शेतकऱ्यांना माहिती आहे सचिन घायल कंपनी काय आहे काय नाही कारण मागचं उसाचं पेमेंट जे पंधरा दिवसात देणं बंधनकारक आहे कारखान्याला त्याला आठ आठ महिने लागले पेमेंट द्यायला नाही आता कारखान्याच्या बऱ्याच सर्वसाधारण सभा वगैरे होत राहिल्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला होता कारखान्याची मिटिंगच झाली नाही दोन फक्त आता आमची नवीन बॉडी आल्यापासून दोन मिटिंग झालेल्या त्याच्यानंतर कुठली मिटिंग झाली नाही वार्षिक सभा घेण्याची आता अजून वार्षिक सभा नाही कारण हे वार्षिक सभे सुद्धा मंजुरी घ्यायला हवा ना सभासदाची हे प्रकल्प करायचे ते सुद्धा नाही शासन स्तरावर काय पाठपुरावा केलाय शासन स्तरावर आता आम्ही सगळ्या गोष्टी समोर आणणार आहे मागच्या आठवड्यातच सहकार मंत्र्यांची वेळ घेतली होती पण महिना दीड महिन्यापूर्वी ते आजारी होते त्याच्यामुळे का मला काही त्यांना भेटता आला नाही पण येणाऱ्या दिवसात त्यांना भेटून हे सगळं आम्ही सहकार मंत्री मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सगळ्या गोष्टी या कानावर घालून याच्यावर याचं असं म्हणतं की होणारच पुढची भूमिका काय राहील आमची पुढची भूमिका शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि सभासदांच्या हितासाठी या कारखान्याचं व्यवस्थित कसं होईल आणि कसं याच्यातून कारखाना वाचेल ही भूमिका आमची राहणार राहणारपूजन तर आता हे बघा ते बोगस कामाचं भूमिपूजन आता कसं आहे नेहमी राऊत साहेब सांगतात का भाजपची ही बोगस स्कीम हा बोगस तो बोगस युती सरकारवर राऊत साहेब सकाळी उठलं चर्चा सुरू करतात माझं त्यांना या निमित्ताने सवाल आहे तुम्ही बोगस कामाचा तुम्हाला आहे ना मग या बोगस कामाच्या भूमिपूजनासाठी तुम्ही येणार काही नाही नाही त्या दिवशी आम्ही निषेध करणार नाही ना काय काळे झेंडे पांढरे झेंडे काही दाखवणार नाही संचालकाचा विरोध पाच ते सहा कारण सहा संचालक त्याच्या घरचेच